स्वागत आहे आजच्या एका नव्या व्लॉगमध्ये. आज आहे शनिवार आणि आता इथं आम्ही लुणाव बाबांनी मी आलोया तळवट घेऊन, कारण की तुम्हाला दाखवतो. हे बघा, लय माल झालाय. ही एक गाडी भरली, ही एक गाडी भरली, माल लय झालाय. आणि इथं माल लय झाल्यामुळं ह्या आपल्या गाडीत थैली सुटली. आपल्या गाडीतलं मालची इथं थप्पी लावली आहे. आणि आता गाडीतलं लय माल आहे, त्याच्यामुळे इथं थप्पी लावून ठेवणार आहे ती. आणि मग वर्कर सुद्धा जास्त आहेत. आता आता काय आणि माल पप्पांना भरायला जायचं आहे, त्याच्यामुळे इथंच ठेवतात सगळ्या थैल्या. गाडीत परत गाडी भरून जागा नाही पुरणार. ह्याच्यात तरी भरपूर थैल्या आहेत, त्यांना आत सुद्धा गाडीत आहे अजून सुद्धा आहे. आणि तिकडं सुद्धा मागं अनलोड करतात गाडी. इथं सत्तावीस थैल्या काढल्यात गाडीत आणि काय आता जागा झाली मोकळी जास्त की बसेल एवढं. आता ह्या गाडीला पण गच केली पाहिजे, कारण की ही एक गाडी मार्केटला पाठवायची आणि ती एक गाडी मार्केटला पाठवायची.
उद्या असती असती उद्या असती उद्या असती उद्या असती उद्या उद्या बस उद्या बस.
आता ही गाडी फुल भरावी लागेल. आता ह्या गाडीत टाकायला लागतील ह्याच्यातल्या सगळ्या. आता थैल्या ही गच केली पाहिजे, म्हणजे ही मार्केटला पाठवायला गाडी. आणि आपली सुद्धा जाणारच आहे, काही विषय नाही. पप्पा वजनांची डायरी न्यायला आलेलं, त्यांना वजनही द्यावे लागतात मार्केटवाल्यांना. हॉटेलपाशीच आम्ही हे करतोय, भरतोय, कारण की इथं बघा मोकळी भरपूर अशी जागा आहे, त्याच्यामुळे इथंच आपलं हे करतोय. आणि आता नुसतं पटापटा ह्या गाडीत भरायचं चाललंय. इकडून लगेच उचलले की लगेच गेलं ह्याच्यात राप्पा दिशेनं.
एकोणचाळीस.
वजन सांगत घ्यावं लागतंय, तुम्हाला सांगितलं. बाबा बसले तिकडं, माझ्याबरोबर आले ती. आणि तर मग करते ते येत येईल पटापटा. गाडी केली मोकळी आता. आता बसल बाकीचा माल नाही, ह्यांच्या गाडीत टाकलाय माल बाकीचा सगळा.
वीस करू.
ह्यो त्यांच्याबरोबर आलाय. एवढी गाडी भरली ह्यांची सुद्धा.
व्यवस्थित तुमच्या हे अजून दोन टाका.
आता आपला गाडी बाकीचा माल आणाय. आणि आता ही गाडी जाईल, गेली आता रस्त्यानं, म्हणजे जाणार आहे गाडी. नाद करते काय, आपल्याकडे एवढाच माल असतो कायम. नाद करते काय, कॉफी करायची नाही. पुसाट का दिसतंय.
थांबा, आता गेली ही पण गाडी. आता डायरेक्ट मार्केटला जाणार गाडी. आली. हे माल याच्यावर इन्स्टा I D पण लिहिलेली. त्याला थांबलो ते आता गाडी आली आहे. आता ह्यांच्या गाडीत येईल भरायला. आता काय, आजचा व्हिडिओ इथंच संपला. आता रात्र पण झाली, आता घरीच जाणार आम्ही एवढं देऊन. ब्लॉग आवडले असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब.